अय Rinkya, तुला एक गोष्ट विचारायची होती राव.
काय बोल ना.
अरे लोकांकडून मला स्वतःचे पैसे मागायला लाज वाटते रे, असं कसं तरी होतं मनातून. आज तुझ्याकडे किती पैसे आहेत माझे?
हा.
ते मागायला मला लाज वाटून राहिली, असं काऊन होतंय माझं?
अं, तू किती वेळा मागितले मला पैसे?
लई वेळा मागितले.
मी दिले?
नाही.
हे त्याच्यामुळेच होतंय तुला. आता तू नीट लक्षात घे, तुझे मला शंभर दोनशे रुपये दिले असतील ना, ते पैसे पहिले विसरून जाते पैसे. म्हणजे तो जे पाच दहा हजार रुपये दिलते ना, ते बी विसरून जा. म्हणजे काय तुझ्या
तुझ्या मागलं टेन्शन कमी होईल.
हो, तुला तसं होतंय, लाज वाटून राहिली. लाज वाटून अशी कामं करायचीच नाही कधी. तुला असं काही वाटलं ना, तू मला शी दोनशे देत जाय.
काय नसती लाज, नाही देत कधी पैसे.
मग तुला तसं होतंय, आता तुला लाज वाटायला लागली. लाज वाटून अशी कामं करीत नाही जायची कधी.
म्हणजे फक्त मदत करत राहायची, म्हणजे स्वतःचे पैसे विसरायचे.
हा हा हा. मित्राचे पैसे विसरायचे, बाकी सगळे मागायचे बरं का, मित्र पैसे कधी नसतो देत.